आजचा विचार आहे जगप्रसिद्ध टेलिव्हिजन होस्ट आणि समाजसुधारक ओपरा विन्फ्रे यांचा. स्वागत आहे Panantil Motiमध्ये. त्यांचं वचन, आयुष्यातील कठीण प्रसंग आपली खरी ताकद उघड करतात. संकटे हे केवळ अडथळे नसतात, तर आपल्या आतल्या शक्तीची परीक्षा घेतात. ओपरानेही आपल्या आयुष्यात अनेक आव्हाने आणि अडचणींना सामोरे जाऊन प्रचंड यश मिळवलं. त्यांच्या अनुभवातून शिकण्यासारखं आहे की भीतीने मागे हटण्याऐवजी संकटांचा सामना केल्यास आपली खरी क्षमता दिसून येते. म्हणून मित्रांनो, संकटे येतात, पण त्यातून शिकून, धैर्य ठेवून आणि सातत्यपूर्ण प्रयत्न करून पुढे चला. यश आपल्या वाटेत नक्कीच येईल.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.